अपना सिर्फ महाराज जी का कार्य, महाराजांचं कार्य.
हा.
<clears throat> बाकी कोण चोर आहे बघा.
आम्हाला काय पाहिजे? आम्हाला काहीच नाही पाहिजे. आम्हाला म्हणायचं आहे की महाराज का इतना ये नाम इतना उन्होंने चारे पूरे हिंदुस्तान में बनाया था, उसके हिसाब से भी नहीं बढ़ रहा है.
हम्म.
ये छोटे छोटे देवस्थान कहाँ से कहाँ पहुंच रहे हैं.
<clears throat> नाही, वो तो होगा, लेकिन बघा, मी काय म्हणतो, स्कूल कॉलेजातून महाराजांचं जर चरित्र आलं, आता पैसे शिकवले जातात, पैसे कसे कमवायचे शिकवले जातात, म्हणून समाज लबाड होतो, मटेरियलिस्टिक होतो.
हा. हं.
<clears throat> त्यांना फक्त जड कळतं. जड जडाने काय होणार आहे? सगळे जड झाले तर बुद्धी भ्रष्ट होते ना.
हम्म, हम्म.
आपल्या आतला परमेश्वर.
नाही. होऊन राहिली आहे ना पण.
हा, मग त्याच्यासाठी महाराजांचा जो फॉर्म्युला आहे ना, ते खूप म्हणजे सोन्यासारखं आहे. ते मला पण महाराज गेट उघडून देत नव्हते.
हम्म.
त्यांच्याशी किती वर्ष भांडभांड चालू, तेव्हा त्यांनी आता सहा सात वर्षापूर्वी ग्रीन सिग्नल दिला, तरी पण आपलं हळू काम चाललंय. कारण का, आस्ते आस्ते पक्का काम करने का अपने को, तो किसको <clears throat> गुस्सा नहीं निकलने का कि बाबा ये चोर है, वो चोर है, वो अभी बाद में देखेंगे.
हम्म.
वो
नहीं, वो बातें नहीं, प- काम बढ़ना चाहिए ये बात.
हा, महाराजांचं देशासाठी गरजेचं आहे कार्य.
जो है. हा.
आणि मी स्वप्न काय बघतोय दादा, सांगू का? <clears throat> At a time खामगावचं जे क्षेत्र आहे, दहा दहा हजार, कमीत कमी दहा दहा हजार लोक अनुष्ठानला बसली पाहिजेत.
हा हा.
आणि नंतर तो आपल्याला एक लाखावरती न्यायचा.
हा.
तो खामगाव.
तुमच्या अनुष्ठान सुरू नाही करत का तुम्ही?
हा.
मुंबई में ब- अनुष्ठान शुरू करवाओ ना, अनुष्ठान की प्रथा.
ना, मुंबई में है अनुष्ठान, वो उधर नहीं, खामगांव में. देखो, खामगांव में जो इफेक्ट मिल, मिलेगा ना, वो मुंबई में भी मिलता है, उतना कम है. वो खामगांव का जरा अलग बात है.
नहीं, अभी इन्होंने लफड़ा कर.